मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं आहे. EWS economic weaker section, एक उदाहरण सांगतो, तुम्ही ऐका की नाही ऐका, माध्यमांनी ऐकावं. ओबीसीचा आत्ता आलेला MPSCचा रिझल्ट, त्याचा कट ऑफ होता 485 आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल 450, म्हणजे 450 मार्क. जर मी मराठा समाज म्हणून, इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही, मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर 450 पास झाला असतो. प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र 480 घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय? काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी. अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी, नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय, सरकार आत्ताही करताय. पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपू शकत नाही, तसं आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मी मागच्या 250 दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे, माझी बहीण तासन तास माझ्याजवळ येऊन बसत होती, अशी वाईट मानसिकता माझी झाली होती. मला आधार देत होती त्या काळात, ज्या काळात ही सर्व माध्यमं माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते, त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना, माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना. पण मला एकच सांगायचंय, माझ्या विरोधात जे घोटाळा काढला, कोर्टात गेले, कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला, चुकीचं कसं केलंस म्हणून. आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय, हे लक्षात घ्या. म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या 2 मिनिटात मी आपल्याला एवढंच सांगतोय, या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय, ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत. हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज आहे. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज जे बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीचं एकमेकाला न बघणं, एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त, त्यांची दोस्ती तुटली, हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचंय आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणानं काढायचा आहे. हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो. इथंच थांबतो.
Dhananjay munde साहेब, तुम्ही 3 मुद्दे मांडले. पहिला मुद्दा पहा EWS आरक्षणाचा, त्या मुद्द्याशी 100% सहमत आहे. परंतु लक्षात ठेवा, सध्या मराठ्यांचं हित हे जे उर्वरित मराठे आहे, ज्यांच्या नोंदी नाही, ज्यांना आरक्षण नाही, असा समाज हा SEBCच्या ऐवजी EWS मध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ते सहज होऊ शकतं. परंतु मराठे दुसऱ्याच्या ताटात घुसले हे तुमचं वाक्य चुकीचं आहे, कारण मराठा समाज हा OBC मध्ये आहे, ऑलरेडी आहे, कुणबीच्या माध्यमातून ऑलरेडी तो OBC मध्ये आहे आणि हे वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे, पुराव्यानिशी सांगितलेलं आहे, आकडेवारीच्या आधारे सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा भ्रष्टाचाराचा आहे. भ्रष्टाचार तुम्हीच काय, सगळे कोणताही आमदार असो, मंत्री असो, सगळे भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत. त्यामुळे भ्रष्टाचाराबाबत तुम्ही स्वतःला क्लीन चिट जर देत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि तिसरा मुद्दा तुम्ही जो घेतला की भाईचाराचा, लक्षात ठेवा, त्यासाठी पुढाकार तुम्हाला घ्यावा लागेल. तुम्ही पालकमंत्री होता, तुम्हाला भविष्यामध्ये मंत्री व्हायचं आहे, आमदार व्हायचं आहे, निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि अशामध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, सरकारमध्ये आहात, अशामध्ये पुढाकार तुमच्यासारख्याने घेणं गरजेचं आहे आणि तो तुम्ही घ्याल ही अपेक्षा आहे. बाकी आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.